अध्यक्ष महोदय, माझं आपल्याला सांगणं आहे एकनाथराव शिंदे आणि मंत्री महोदय दोघांना, कांद्याचा खर्च पंधराशे रुपये, पन्नास टक्के नफा, साडे बावीसशे रुपये आधारभूत किंमत ठेवावी, असंच राज्य सरकार आपल्या भारत सरकारला सांगेल काय? दुसरं असं आहे की तीन हजार रुपये भावापर्यंत कुठलाही निर्बंध लावू नये. तीन हजार ते जर चार हजार झाले तर मग एम ई पी लागू करावी आणि चार ते पाच हजार रुपये भाव गेल्यास मग एक्सपोर्ट ड्युटी तुम्ही लागू करा. सहा हजार रुपयाच्या वरती गेलं तर निर्यात बंदी करा. नाफेडनं सुद्धा जे आहे साडे बावीसशेच्या खाली जो आहे तर त्याच्यावरतीच कांदा खरेदी केला पाहिजे किंवा त्याने मार्केटमध्ये उतरलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, जे आता सूचना मी केलेल्या आहेत त्या घेऊन त्वरित राज्य सरकार भारत सरकारकडे जाईल आणि त्याच्यावर हा उपाय शोधेल काय?
अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य माननीय भुजबळ साहेबांनी काही भूमिका मांडली. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की शेतमालाचा जो आयात किंवा निर्यातचा निर्णय असतो हा केंद्र सरकारच्या माध्यमातून होतो. मागच्या काळामध्ये आपल्याकडे ही जी दोन भूमिका आहे, एकीकडे शेतकऱ्याच्या शेतीमालाला चांगला भाव मिळणं आणि दुसरीकडे आपला सामान्य माणूस, सामान्य ग्राहकाला योग्य किमतीमध्ये ज्या काही मूलभूत गरजा आहे त्या पूर्ण होणं, या दोघांमधला बॅलन्स आपल्याला साधावा लागतो. अध्यक्ष महोदय, मागच्या काळामध्ये केंद्र सरकारने चाळीस टक्के ऑगस्ट तेवीस मध्ये चाळीस टक्के निर्यात मूल्य हे शुल्क हे कांद्यावर लावलं होतं. आपल्या राज्याच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये पन्नास ते साठ टक्के कांदा हा आपल्या देशा देशामधला हा आपल्या राज्यामध्ये पिकतो. आणि म्हणून राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री यांनी सातत्याने पाठपुरावा करून, उपमुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनीच आपल्या आपल्या स्तरावर पाठपुरावा करून मागच्या काळामध्ये तो चाळीस टक्क्यावरनं वीस टक्के आणण्याचं काम कोणी केलं असेल तर आपल्या महाराष्ट्र सरकारने केलं. अध्यक्ष महोदय, आत्ता जर आम्ही मार्केटची किंमत बघितली तर आपण जर सहज एक माहिती मी काढली तर दोन हजार एकवीस बावीस मध्ये साधारणतः सरासरी दर प्रति क्विंटल अकराशे पंचावन्न होते पंचावन्न होते बावीस तेवीसला आठशे सहा होते, फार घसरले होते त्या काळामध्ये. तेवीस चोवीसला तेराशे ऐंशी होते आणि मागच्या चार वर्षामध्ये सर्वात जास्त किंमत आता दोन हजार सत्तर ही साधारणतः पन्नास टक्के मागच्यापेक्षा अधिक ही किंमत आता सध्या बाजारामध्ये आहे. या मागच्या रब्बीमध्ये पाच लाख टन हा कांदा आपण प्राइस स्टेबिलायझेशन फंडमधनं नाफेडच्या माध्यमातून विकत घेतला होता आणि आपला अजूनही पाठपुरावा चालू आहे की वीस टक्के जो शुल्क आहे हा सुद्धा कसा रद्द व्हावा आणि आपल्या शेतकऱ्यांना भाव मिळावा.
अध्यक्ष महोदय, भारत सरकारकडे जाऊन ताबडतोब याचा तुम्ही जो आहे निपटारा करणार की नाही या प्रश्नाचा, कायमस्वरूपी हा प्रश्न आहे आमच्या मतदारसंघात नव्हे, राज्यातले चार पाच जिल्हे जे आहेत ग्रासलेले आहेत या सगळ्या प्रश्नांना.
अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य भुजबळ साहेब जे मांडतात ते पोटतिडकीने मांडतात ते खऱ्या अर्थाने आपला हा जो कांद्याचा प्रश्न आहे याच्यामधनं कायमस्वरूपी मार्ग निघाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी मान्य भुजबळ साहेबांनी जी मागणी केली, आपण पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर केंद्राच्या केंद्राकडे जाऊन आपले जे का, कांदे उत्पादक शेतकरी यांचे जे लोकप्रतिनिधी यायला तयार असतील यांना सगळ्यांना घेऊन पहिले आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण एक त्याच्यामधला एक स्ट्रॅटेजी तयार करू, एक प्लॅन तयार करू आणि केंद्र सरकारकडे जाऊन आपल्याला कायमस्वरूपी याच्यामधनं मार्ग काढण्यासाठी एक बैठक घेऊन मार्ग काढण्यात येईल.